गेल्या दहा दिवसांपासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून महाराष्ट्राच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये चर्चा रंगल्या. एकनाथ शिंदे की devendra fadnavis यावरून अक्षरशः खळबळ माजली. पण काल devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यामुळे आता या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. आता देवाभाऊ मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाल्यामुळे काही लोक नाराज झाली आहेत. पण एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यात सुरू असलेल्या शीतयुद्धाचा एकंदरीतच महायुतीवर आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा परिणाम होईल, यामागची कारणं आणि राजकीय समीकरणं कशी आहेत, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या मदतीने मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि शिवसेनेत मोठी फूट पाडली. पण सध्या हे चित्र बदललेलं दिसतंय. भाजपाच्या काही नेत्यांनी शिंदेंच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे ही तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच फडणवीसांनी घेतलेली मुख्यमंत्री पदाची शपथ आणि शिवसेनेने गृहमंत्री पदासाठी केलेला हट्ट यामुळे वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. devendra fadnavis यांना प्रशासकीय अनुभव, दीर्घकालीन राजकीय दूरदृष्टी आणि राष्ट्रीय पातळीवरचं महत्त्व यामुळे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा त्यांना उजवं मानलं जात आहे. तसेच भाजपने सलग तिसऱ्यांदा विधानसभेला शंभरचा आकडा गाठणं असो किंवा नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत एक हाती सर केलेला किल्ला असो, या सगळ्या महाविजयाचा शिल्पकार devendra fadnavis यांना मानलं जात आहे. देवेंद्रजी एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा उजवे ठरत असल्यामुळे भाजपा हायकमांडने मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी यांची निवड केली आहे आणि शिंदेंना बाजूला सारल्यामुळे वादाची ठिणगी पेटली आहे. शिंदे यांच्या नेतृत्वावर भाजपामधील काही मंडळींनी नाराजी व्यक्त केली आहे. शिंदे गटावर अतिविश्वास ठेवल्याचा फटका भाजपा आमदारांना निवडणुकीत बसला. मंत्रिमंडळातील जागा वाटपावरून सुद्धा तणाव वाढल्याचं दिसत आहे. भाजपमधील नेत्यांच्या विधानावरून असं स्पष्ट होतंय की शिवसेनेने लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत केलेली जागेची मागणी असो किंवा आता विधानसभेच्या निवडणूक जिंकल्यानंतर मंत्रिपदासाठी केलेली मागणी असो, या सर्व बाबतीत आपल्या क्षमतेपेक्षा जास्तीची मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे भाजपाचे बरेच आमदार, खासदार आधीच शिंदे गटावरती नाराज आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा फटका शिंदे गटाला बसू शकतो आणि भाजपा स्वतंत्र ताकदीने पुढे जाण्याची शक्यता आहे. शिंदे गटाला शिवसेनेचा खरा वारसा पुन्हा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. शिंदे फडणवीस यांच्यात बिनसल्यामुळे नवे राजकीय प्रयोग होण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या राजकीय संघर्षाचा महाराष्ट्राच्या जनतेवर आणि विकासावर परिणाम होईल. फडणवीस शिंदे यांच्यात सुरू असलेल्या शीतयुद्धामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवं वळण येण्याची शक्यता आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा satte pe satta.